नमस्कार, Stitch Art Work आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुर्ती स्टिचिंगचा व्हिडिओ पाहणार आहोत. कुर्ती कटिंगची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कुर्ती शिवताना पहिल्यांदा आपल्याला कुर्तीला गळापट्टी जोडायची आहे. तर कुर्ती कटिंग करतानाच मी गळ्याचा आकार कट केलेला होता. आता आपल्याला कॅनव्हास घेऊन कॅनव्हासवर कट केलेल्या गळ्याच्या आकाराप्रमाणे मार्किंग करायचे आहे आणि साईडला दीड इंच मी मार्जिन सोडून याप्रमाणेच आता हा गळा कट करणार आहे. आता एका कपड्यावर मी ही कॅनव्हासची गळापट्टी ठेवून याला प्रेस केलेला आहे. आता ह्या कॅनव्हासच्या आकाराप्रमाणेच कापड साईडला पाव इंच ठेवून मी कापड कट केलेलं आहे. आता या पट्टीच्या साईडला आपल्याला कापड आतील बाजूला दुमडून टीप मारायची आहे. आता कुर्तीच्या मागील बाजूला ही गळापट्टी मी जोडत आहे. गळापट्टी जोडताना कुर्तीचा सरळ भाग वरच्या बाजूला ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने कॅनव्हासच्या साईडनं मी टीप मारलेली आहे. त्यानंतर आता आतल्या बाजूने याला आपण छोटे छोटे कट दिलेले आहेत आणि आता ही गळापट्टी आतल्या बाजूला दुमडून याला आपण वरून दाब टीप देणार आहे. दाब टीप देताना गळापट्टी आतल्या बाजूला व्यवस्थित दुमडत आपल्याला दाब टीप द्यायची आहे. आता कुर्तीच्या फ्रंट भागालाही मी याच पद्धतीने गळापट्टी जोडून घेतलेली आहे आणि आतील बाजूला आपल्याला हात शिलाई करायची आहे. आता आपल्याला शोल्डर जॉईंट करायचे आहे. तर शोल्डर जॉईंट करताना कुर्तीच्या मागील गळ्याची गळापट्टी मी पुढच्या बाजूला घेतलेली आहे आणि साईडला अर्धा इंच कापड शिल्लक ठेवून मी टीप मारलेली आहे.
आणि हे पलटवल्यानंतर आपल्याला शोल्डर जॉईंट असं दिसणार आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूचे शोल्डरही मी अशाच पद्धतीने जॉईंट केलेलं आहे. आता आपलं शोल्डर जॉईंट झालेलं आहे, तर आपल्याला आता कुर्तीला बाही जोडायची आहे. तर बाही जोडताना बाहीचा आतील मुंढा आणि बाहेरील मुंढा आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. कुर्तीच्या समोरील बाजूला बाहीचा आतील मुंढा जोडायचा आहे आणि कुर्तीच्या मागील बाजूला बाहीचा बाहेरील मुंढा जोडायचा आहे. आता बाहीच्या काठाला आपल्याला अर्धा इंच कापड दुमडून डबल फोल्ड करून आतील बाजूला टीप मारायची आहे. आता आपल्याला साईड फिटिंग करायचं आहे. तर साईड फिटिंग करताना हे जे मी मार्किंग केलेलं आहे दुसऱ्या बाजूलाही त्याचप्रमाणे आपल्याला मार्किंग करायचं आहे. मी आता कापड प्रेस करून इथं मार्किंग केलेलं आहे. आता हेच मार्किंग आपल्याला डार्क करून घ्यायचे आहे. आता साईड फिटिंग करताना मी इथं छातीचा चौथा अधिक अर्धा इंच घेतलेलं होतं, तर आहे त्याप्रमाणेच आपल्याला फिटिंग न करता इथं लुजिंगसाठी अर्धा इंच मार्किंगच्या बाहेर मी जास्त घेतलेलं आहे. त्यानंतर कमरेमध्येही अर्धा इंच जास्त घेतलेला आहे आणि सीट घेरामध्येही बाहेरच्या बाजूला अर्धा इंच जास्त घेतलेला आहे. यामुळं काय होतं, आपली कुर्ती जास्त फिट्ट होत नाही. आता ही रेष आपल्याला जोडून घेऊन आहे याप्रमाणेच आपल्याला फिटिंग करायचं आहे.
आता याप्रमाणेच आपल्याला शिलाई मारायची आहे. आता इथे शिलाई आपल्याला लॉक करायची आहे. आता साईड कट मारायचे आहेत. साईड कट मारताना कापड असं सरळ करून घ्यायचं आहे. त्यानंतर कापड डबल फोल्ड करून अगदी व्यवस्थित सरळ करून मग आपल्याला इथं टीप मारायची आहे. इथं सुई कपड्यामध्येच ठेवून फक्त कापड आपल्याला सरकवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूचा साईड कट मारतानाही कापड अशाच पद्धतीने डबल फोल्ड करून सावकाश आपल्याला टीप मारायची आहे. आता कुर्तीच्या तळघराला आपल्याला टीप मारायची आहे. तर इथंही आपण कापड अर्धा इंच, साधारण अर्धा इंच डबल फोल्ड केलेला आहे आणि आतील बाजूला टीप मारलेली आहे. कुर्तीच्या दुसऱ्या साईडलाही मी अशाच पद्धतीने फिटिंग केलेलं आहे. आता आपली कुर्ती शिवून तयार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या लाईक करण्यानं मला नवीन व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन मिळतं. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.